फलक लावणाऱ्या तरुणांविरुद्ध दाखल केलेले गुन्हे मागे घ्या फाउंडेशन फाउंडेशनची राष्ट्रपतींना निवेदनाद्वारे मागणी उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये ईद मिलाद उन नबी शुभ प्रसंगी सय्यद नगर परिसरातील तरुणांनी पैगंबर मोहम्मद साहेब यांच्याबद्दल प्रेम दर्शवण्याच्या उद्देशाने एक फलक लावला ज्यावर आय लव्ह मोहम्मद असे लिहिले होते तथापि कानपूर पोलिसांनी हे फलक लावणाऱ्या सुमारे 25 मुस्लिम तरुणांविरुद्ध एफ आय आर दाखल केला आहे या घटनेमुळे देशभरातील पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या अनुयायांमध्ये संतापाची लाट उसळली आहे यावर्षी पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या ईद मिलाद उन नवीची एक हजार पाचशेवी जयंती होती या ऐतिहासिक क्षणी कानपूर पोलिसांद्वारे अशी कारवाई करणे निंदनीय आहे भारतीय संविधानाच्या कलम एकोणीस अंतर्गत प्रत्येक भारतीयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आणि कलम पंचवीस अंतर्गत धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य मिळण्याची हमी देण्यात आली आहे शिवाय कलम एकवीस नागरिकांना वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार हमी देते भारतीय संविधानाने दिलेल्या या अधिकारांना न जुमानता विशिष्ट धर्माच्या अनुयायांविरुद्ध अशी एकतर्फी कारवाई केवळ अन्यायच नाही तर ती संविधानाच्या मूलभूत रचनेचेही उल्लंघन करते उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या कृतींमुळे देशभरातील मुस्लिम समुदायात मोठ्या प्रमाणावर संताप निर्माण झाला आहे म्हणून माननीय राष्ट्रपती कार्यालयाने उत्तर प्रदेश पोलिसांनी केलेल्या या निंदनीय घटनेकडे विशेष लक्ष द्यावे सदर प्रकरणाची सखोल चौकशी करावी सर्व तरुणांविरुद्ध दाखल केलेले गुन्हे त्वरित मागे घ्यावेत आणि सांप्रदायिक तणाव निर्माण करण्यात सहभागी असलेल्या दोषी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी अल मदीना फाउंडेशनचे अध्यक्ष नदीम शेख यांनी जिल्हाधिकारी निवेदनाद्वारे केली आहे उत्तर प्रदेशच्या मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने सय्यदनगर मध्ये आय लव्ह मोहम्मद सल्लनाहू अली व सल्लम असे फलक त्या ठिकाणचे तरुणांनी लावले होते सदर फलकावरून उत्तर प्रदेश कानपूर पोलिसांनी सदर पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहे ही अत्यंत निषेधार्ह घटना आहे आम्ही या घटनेच्या निषेधासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी या ठिकाणी आलेलो आहे जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत राष्ट्रपती महोदयांना आम्ही निवेदन पाठवून अशी मागणी केली आहे की जे पंचवीस युवकांविरुद्ध गुन्हे दाखल झालेले आहे ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि सांप्रदायिक जे तेढ निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे हे गुन्हे दाखल केलेले आहे याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यात यावी